नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून विवेक कोल्हे यांनी आघाडी घेतली असून अभ्यासू आणि चारित्र्यसंपन्न उमेदवार म्हणून अहमदनगर जिल्हा शिक्षक लोकशाही आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी शिर्डीत बैठक घेऊन विवेक कोल्हे यांच्या मातोश्री कोपरगाव मतदारसंघाच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या उपस्थितीत जाहीर पाठिंबा दिला आहे. शिर्डीतील हॉटेल तानिया प्रेसिडेंट इनमध्ये शनिवारी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली होती. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी कोपरगाव मतदारसंघाच्या माजी आमदार स्नेहलता बिपिनदादा कोल्हे या होत्या. या प्रसंगी संजीवनी विद्यापीठाचे मॅनेजिंग ट्रस्टी अमित कोल्हे, NN Lagad, TDFचे जिल्हा उपाध्यक्ष साहेबराव रकटे, क्रीडा महासंघाचे उपाध्यक्ष संजय कंगले, प्राचार्य प्रमोद तोरणे, माजी उपाध्यक्ष हरिश्चंद्र नलगे, श्रीगोंद्याचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब भारे, श्रीरामपूरचे तालुकाध्यक्ष प्रशांत होण आदींसह मान्यवर मंचावर उपस्थित होते. याप्रसंगी शंकरराव जोरवेकर, बाबासाहेब गांगुर्डे, LM Dange, Gajanan Shete आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक चांगदेव कडू यांनी केले तर सूत्रसंचालन राजेंद्र कोहकडे यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना स्नेहलता कोल्हे म्हणाल्या की, विवेक कोल्हे यांनी तरुण वयातच सामाजिक, राजकीय, धार्मिक, सहकार क्षेत्रात उत्तम असे कार्य केले.
विवेक भैयाबद्दल अनेकांनी सांगितलं. सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र, राजकीय क्षेत्र, सहकार क्षेत्र, सर्व क्षेत्रात ते कार्यरत आहे. आत्ताच आपल्याला कल्पना आहे, इफकोसारख्या सगळ्यात मोठ्या सहकारी संस्थेवर त्यांची बिनविरोध निवड झाली. तीही 4 राज्यातून बिनविरोध निवड झाली. अशा पद्धतीने तिथेही ते सगळ्यात यंगेस्ट डायरेक्टर आहे. साखर संघावरही ते यंगेस्ट डायरेक्टर आहेत आणि चेअरमॅन सहकारी साखर कारखान्याचे सुद्धा ते सगळ्यात तरुण चेअरमन आहे. असं कमी वयात खूप मोठं आव्हान पेलण्याचा त्यांचा स्वभाव आहे. आणि राजकीय क्षेत्रातले सुद्धा आव्हान पेलण्याचं जे स्वर्गीय कोल्हे साहेबांचा स्वभाव होता, वादळाला तोंड द्यायचं आणि भिडायचं आणि निभावून न्यायचं, असा स्वभाव विवेक भैयांचा आणि आमच्या परिवाराचा शैक्षणिक क्षेत्राशी संबंध जो आला तो प्रामुख्याने सगळ्यात आधी सुरुवात झाली ती कर्मवीर अण्णांनंतर शिक्षण संस्थेची जी सुरुवात झाली तिथे स्वर्गीय कोल्हे साहेबांचं खूप मोठं योगदान आहे. आणि स्वर्गीय कोल्हे साहेबांच्या नंतर पवार साहेब, काळे साहेब, सगळीच मंडळी रयत शिक्षण क्षेत्रामध्ये सिंहाचा वाटा आहे. एवढं मोठं क्षेत्र आज रयतचं सुद्धा आहे शिक्षण क्षेत्र.
मराठी विद्या प्रसारक नाशिकचं सगळ्यांना कल्पना आहे, निलिमाताई आमच्या मोठ्या त्यांनी खूप मोठा चांगल्या पद्धतीने एक महिला असून तिचा कार्यभार सांभाळलेला स्वर्गीय वसंतराव पवार साहेबांनी सांभाळलेला आहे. आणि आमचं संजीवनी एज्युकेशन ट्रस्ट अमित दादा जे सांभाळत आहे त्याचा नावलौकिक तर खूप आहे, 6 देशांशी कोलॅबरेशन झालेलं आहे असं. आणि कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये हायेस्ट आमचे स्टुडंट सिलेक्ट होतात संजीवनीचे. आणि आपला मुलगा शिकला आणि कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये तर लगेच त्याला जवळजवळ 12-12, 20-20 लाखाचं हायेस्ट आमचं पॅकेज, माझ्या माहितीप्रमाणे 25 एक लाखाचं पॅकेज असेल आपलं, 27 लाखाचं पॅकेज आपल्या मुलाला शिकल्यानंतर लगेच दर्जा टिकवलं शिक्षणाचा, हा आग्रह स्वर्गीय कोल्हे साहेबांचा होता, तोच आमचा परिवार पुढे घेऊन चालत आहे.
यावेळी NS Lagad आपल्या भाषणात म्हणाले की, राज्य संघटनेने जो उमेदवार दिला तो आमच्या पसंतीचा नाही. त्यामुळे नाशिक विभागातील शिक्षकांमध्ये प्रचंड नाराजी होती. मात्र विवेक कोल्हे हे सुशिक्षित आणि संस्कारी असल्याने आमचा त्यांना जाहीर पाठिंबा आहे.
MS Lagad, अध्यक्ष, अहमदनगर जिल्हा शिक्षक लोकशाही आघाडी. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची येत्या 26 तारखेला निवडणूक होत आहे. या निवडणुकीमध्ये एक होतकरू तरुण, शिक्षकांचे प्रश्न माहीत असणारा, शिक्षण संस्था चालविणारा, कारखाना चालविणारा, सामाजिक राजकीय अंग असलेला एक तरुण उमदा उमेदवार नगर जिल्ह्याला मिळत आहे, मिळालेला आहे. आणि त्याचं कार्यकर्तृत्व पाहता सर्व राजकीय माणसांनी सुद्धा त्याची दखल घेतलेली आहे. आम्हालाही खात्री आहे की आमच्या मतदारसंघामध्ये असलेले प्रश्न त्या हाऊसमध्ये निर्भीडपणे विवेक भैया मांडतील आणि शिक्षकाचे प्रश्न सोडवतील आणि आपला नगर जिल्ह्याचा प्रतिनिधी या सभागृहामध्ये जाईल याची खात्री असल्यामुळे आज आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आम्ही त्यांच्या या विजयासाठी अहोरात्र प्रयत्न करू. ते या निवडणुकीमध्ये निश्चितपणे नगर जिल्ह्याची एकूण मतदारसंख्या लक्षात घेता विजयी होतील आणि कोल्हे कुटुंबियाचं गेले 50 वर्षामध्ये स्वर्गीय कोल्हे साहेबांचं असलेलं योगदान या कुटुंबाला या निवडणुकीमध्ये निश्चितपणे उपयोगी पडणार आहे आणि ते मोठ्या मताधिक्याने प्रथम पसंतीचं मत घेऊन निवडणूक जिंकतील याची खात्री आम्हाला सगळ्या शिक्षक नेत्यांना आहे. आम्हाला एक तरुण उमेदवार मिळाला याचा अभिमान आहे.
बाळासाहेब गांगुर्डे यावेळी म्हणाले की, सुशिक्षित उमेदवार विवेक कोल्हेंच्या माध्यमातून मिळाला म्हणून मी माझी उमेदवारी मागे घेतली. हे सुसंस्कृत अभ्यासू शिक्षकांची शोभा वाढवणारे नेतृत्व आहे, म्हणून रयत सेवक विकास आघाडीने त्यांना पाठिंबा जाहीर केला आहे.
या ठिकाणी नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघात आदरणीय विवेक भैया कोल्हे साहेब यांनी उमेदवारी केली आणि त्यांना या ठिकाणी आपण सर्वजण त्यांच्या या निवडणुकीमध्ये सहभागी होणार. आणि विवेक भैया कोल्हे साहेब श्री स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांच्या वसा घेऊन मार्गक्रमण करणारे हे अतिशय युवा असं नेतृत्व आहे. सन 2015 पासून संजीवनी युवा प्रतिष्ठानची स्थापना करून सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रात बहुमोल अशी कामगिरी करून त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवलेला आहे. अतिशय सुसंस्कृत, सभ्य, अभ्यासपूर्ण असं हे व्यक्तिमत्व आहे आणि शिक्षक आमदार म्हणून 100% हे शोभणारं असं हे नेतृत्व आहे आणि शिक्षकांची नेतृत्वाची शोभा वाढवणारं हे तरुण नेतृत्व आहे. म्हणून मी या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघामध्ये मी राष्ट्रवादी शिक्षक सेलचं या ठिकाणी काम करतो आणि प्रदेश चिटणीस म्हणून काम करतो. तर आम्ही मला त्या ठिकाणी अर्ज भरण्यास सांगितला होता, मी अर्ज सुद्धा भरला होता नाशिक विभागासाठी, परंतु अतिशय साहस, अतिशय विवेक असलेलं सुसंस्कृत असं नेतृत्व साहेबांच्या विवेक भैयांच्या निमित्तानं या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाला मिळाले आणि म्हणून मी माझी उमेदवारी माघारी घेतली.
अहमदनगर जिल्हा TDF व अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक संघटना आणि विशेषतः मी महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षक संघटनेचा उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी की माझे जेवढे मित्र आहे संघटनेतले वगैरे, त्या संघटनेतल्या मित्रांना सर्वांना विश्वासात घेऊन त्यांचे विचार ऐकून मी आज आपल्या या नाशिक विभाग मतदारसंघामध्ये जो होतकरू उमेदवार आहे तो आम्ही विवेक कोल्हे हा पसंत केलेला आहे आणि म्हणून आज रोजी आम्ही सर्व त्यांना या ठिकाणी पाठिंबा जाहीर केलेला आहे.